काय सीताफळ आहे बाबा बाबा बाबा, हे आवडलं सीताफळ आहे. पिकले ना भाऊ, कोणालाच देणार नाही मी. पाणी घालेलं उन्हाळ्याचं माहिती आहे का? हा झाड काय लय मोठं सीताफळ आहे. आता पिकले आठ दिवसांनी पिकतीलच ते. काय ग सुंदरे? अय सुंदरे, अय सुंदरे, सुंदरे, ते काय रे, अरे काय गेली बाई? अय सुंदरे, सुंदरे, अय सुंदरे, सुंदरे, अय सुंदरे, काय करावं आता, डोक्याला ताण झाला आता. अय सुंदरे, सुंदरे, अय सुंदरे, सुंदरे, अय सुंदरे, सुंदरे, अय सुंदरे, काय करावं सुंदरे? सुंदरे, सुंदरे, अ सुंदरे, सुंदरे, काय बा आता काय करा सुंदरेला बा? येती जाती येती जाती, काय करू राहिली काय कळालं बा. हा अ सुंदरे, तेव्हा पळाली, तेव्हा पळाली, तेव्हा सुंदरे, अ सुंदरे, याला काय पळत आहे काय कळ कळणार बा. येती जवळ आणि जाती पळून. अ सुंदरे, सुंदरे, अ सुंदरे, अ सुंदरे, सुंदरे, ये ना. अ सुंदरे,
रड. हट.
सुंदरे, सरपंच, सुंदरी मावाली माय बायको.
हा कुठे?
ये बा, ये बा, हे काय आहे कुठे हे काय सुंदरे?
हा? ई? कुठे तुझी बायको कुठे?
हा ए सुंदरे, मा बायकोला.
हा तुझ्या बायकोला?
हा हे काय सुंदरे, ए सुंदरे,
अरे येडपट, ये तुझा हात ये, ये तुझा हात.
अरे या असं कर पाय बाय, ये चालली बाय. सुंदरे, सुंदरे, ए सुंदरे, सुंदरे, ये बाय, बाय, ये पाय मुगे, ये बाय चालली बाय, तेव्हा चालली बाय, तेव्हा.
डोक्यावर परिणाम झाला का काय? अय भाऊ चाल चहा पाय.
ए सुंदरे, सुंदरे, ए सुंदरे, सुंदरे, बोला तिला.
अ ऐ माझ्या बी डोक्यावर परिणाम होईल.
हा?
चाल चहा पाहिजे तो तुला, घरी जायचा.
नको नको, माय बायको, माय बायको, माय बायको, तेव्हा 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 आहे ना, तेव्हा दिसली का तुला?
जेवायला चालतो का पिक? कुठे? बाबूराव, अरे डोक्यातून आहे ना तुझी बायको आहे ना काढून टाक रे बाबा. अरे तिला या बाय कधी वारली होती गाड्या? हा आठ आठ महिने झाले, आठ.
अरे बाबा मा- माय बायको मरेल नाही, ती बाय चालली, ती बाय ती बाय मला येते अशी हात लावून जाती.
तुला?
हा माझ्याजवळ येते.
अरे हा भ्रम झाला तुला, भ्रम भ्रम झाला तुला.
नाही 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 नाही, ये बाय अशी हात लावून निघून जाती. तेव्हा हा तेव्हा आली, तेव्हा आता हात लावला तेव्हा तेव्हा पाहिलं ना? सुंदरे सुंदरे हे सुंदरे,
ए अरे तुला देवानी डोळे दिले, मला कोणी दिले?
तू तुला दिसत नाही का आता?
अरे देवानी तुला डोळे दिले, मला दिले. अरे बाबा मला का म्हणून दिसाना मग?
ये बाय बाय तू आता पाहिजे बाय तेव्हा ये बाय इकडून आली पाय, कुठं कुठं आली काय, कुठं गेली काय सुंदरे?
कुठे
तेव्हा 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 वर पाय, तेव्हा तेव्हा दिसली तेव्हा पहिले गच्ची होती बाय, तेव्हा तेव्हा दिसली का?
तिच्या कुठे
दिसली?
ह्याला का?
सुंदरे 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 तेव्हा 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 करते बाय मला अशी अशी करते बाय.
ए तो पाय ए ए अरे बा आयला तू कधी मला येडा करून टाकशील रे.
नाही नाही तेव्हा पाहिजे तुम्ही सरपंच.
तुला चहा प्यायचा आहे का माझ्याकडून?
नाही मला नाही चहा प्यायचं, मला बाय बायको पाहायची.
जाऊ का मग मी एकटा? हा का?
हा
अरे तुझा अरे मित्र आहे रे तू माझा बाबा. अरे शांत होय थोडासा बाबूराव. ह्या बाय, अरे याला आहे ना भ्रमनिराश म्हणतात, भ्रमनिराश.
नाही रे भ्रम नाही.
तू येड्याच्या इस्पताळामध्ये कधी गेलेला आहे का?
हा?
मानसशास्त्राचे जे डॉक्टर आहेत ना ते असे पेशंट नीट करतात.
तेव्हा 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 आली आली तेव्हा आली सरपंच तेव्हा टाटा कर तेव्हा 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 पाहिले का तेव्हा तेव्हा तेव्हा
हा कुठे? अरे नाही आईला, अरे मी मी काच फोडून टाकू का रे? मला दिसाना तुला कशी काय दिसू राहिली?
यायला काय माणूस आहे राव. सुधरे
अरे हा भ्रमनिराश आहे.
हा.
मानसोपचार तज्ञ आहे ना का जे लोक जे ऐक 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 बाबूराव ऐक.
ये ना.
ए बाबा खाली पाय खाली पाय. जे डॉक्टर लोक आहे ना मानसोपचार तज्ञ, का जे लोक म्हणजे जे डॉक्टर येड्या माणसाला नीट करतात ना, तर त्यांचं असं म्हणणं आहे ते दोन दोन तीन तीन तास लोकांना व्याख्यान देतात, लेक्चर देतात.
हा. हा.
हा भ्रमनिरास झालेला आहे. तुझ्या डोक्यातून आहे ना बायको मेली ना हे अजून गेलंच नाही तुझ्या डोक्यामध्ये हेच आहे.
नाही. माय बायको नाही गेली.
आ?
नाही.
हा मग अरे बाबा आणि मला सांग गावातील किती बायका मेल्या?
गेली नाही गेली नाही. आहे आहे.
हा त्या धोंडीरामची बायको मेली आता आठ दिवस झाले मेल्या ना.
त्यांचे मेले त्यांचे मेले, माई नाही मेली.
आणि तो गंगाराम होता त्याची बायको मेली.
त्या गंगेची मेली. हा
हा त्या शिरपीची म्हातारी मेली, मेल्या ना.
त्यांच्या मरुदी मला नाही गरज.
मग ते अशी येड्यावानी करतात का बाबा?
नाही माऊली आहे माऊली आहे आहे.
कुठे आहे?
तेव्हा आली आली तेव्हा तेव्हा चालली तेव्हा तेव्हा इकडे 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 ये बाय ये बाय ये बाय ये बाय ये बाय गेली पाय ये बाय ये बाय ये बाय पाहिलं ना ये बाय पाहिलं ना हात लावून गेली.
अरे नाही ना,
ये बाय बाय ये बाय ये बाय पळी पाय पळी या या दिसली तुला आता?
अरे नाही ना, चायला बोलता बोलता मला एक तास झाला, तू लावून धरला राव मला.
ए, तू ये ना असं आहे ना सरपंच, काही खरं नाही अडतावलं. हा
चाल बाबा चाल, तुला चहा पाहिजे तू चाल रे.
ते आता संध्याकाळी दिसेल तुला.
हा मग संध्याकाळी पाहू आपण.
हा
हा चाल मग संध्याकाळी दाखव मला. हा चाल, तुला चहा पाहिजे तो ना बाबा.
आता कुठून येतो? नाही छान
हा मग जेवायचंय का? सकाळचा जेवला का नाही तू?
नाही.
अरे काय तब्येत करून घेतली बाबूराव. हा नाही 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 तू ये ना.
माझी सुंदरी माझी सुंदरी माझी सुंदरी तेव्हा आता आली तेव्हा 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 ती बाय ती बाय ती बाय ती बाय ती बाय ती बाय सुंदरे सुंदरे.
गपरे गपरे. अरे ए अरे ते लोक गंमत पाहू राहिले बाबूराव आपले. चल हॉटेल चालतं तू. अरे सोन्यासारखा बाबूराव, तू तू उखडून जाशील रे, मला लय वाईट वाटत. मला त्या गंगूबाईकडे जायचं होतं पण तू भेटला त्याच्यामुळं मग. हा
गंगूबाई गंगूबाई देईल का मला आणून बाईक माऊली?
अरे मला त्या गंगूबाईकडे जायचं होतं, उद्या ग्रामसभा घ्यायची, ती ग्रामपंचायतीची उपाध्यक्ष आहे, उपसरपंच आहे ती, मी सरपंच आहे.
हा चला ना मग तिच्याकडे, मी त्याच्याकडून तरी मग माझी बायको आणतो.
हा चहा नंतर पिऊ आपण आहे ना गंगूबाईच्या घरी जाऊ आणि ती बिचारी चहा करेल आपल्याला.
हा
मला आहे ना आई मी जेवू नाही घातलं ना म्हणून तुला
त्या बाय त्या बाय तेव्हा आता कानात बोलून गेली मावाल्या.
काय बोलली?
तेव्हा आताच गेली तेव्हा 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 ना तुम्ही का मला खाऊ नाही घातलं तेव्हा पाहिलं ना आयो नवमीच.
काय मग? अच्छा अच्छा, मी म्हणलो तो बायको तुही होती, मग खाऊ पिऊ घातलीशी ती इतक्या दिवस थांबली का तो?
नाही ना माग काहीच नव्हतं करायला ना.
हा आयो नोमीचं खाऊ नाही.
हा हा
अरे हा भ्रमनिराश रे बाबा, जाऊ दे, पित्तर पाट्या चालू आहे ना सध्या.
नाही रे बाबा नाही.
तसं वा एक एक काम कर आता आहे ना, आपू गंगूबाईकडे जाऊ.
हम्म हम्म.
हाटेलीमध्ये चहा पिण्याऐवजी आहे ना गंगूबाई संग आहे ना बोलणं होईल, चहा उकळसतोर आणि चहा प्यायला जाऊ गंगूबाईकडे.
छान छान.
हा चल, गंगूबाईचा बंगला माहिती आहे ना?
मला नाही माहिती
नाही का तुला गंगू?
गंगूबाई नाही माहिती.
कारण मी म्हटलं माहित असेल का एकदा आपू घरी जाऊ नाही तर मग.
नाही ती गंगूबाई म्हातारी माहिती.
ती नाही रे, ती गणेश चौकातली गंगूबाई, ग्रामपंचायतचे उपाध्यक्ष म्हणजे सर उपसरपंच.
हा हा
हा तिच्याकडे जायचंय, चल. आणि आता नाव नको काढू पुन्हा.
हा.
अरे नामस्मरण कर त्याच्यावर, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
सुंदरे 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 सुंदरी माय बायको बायको तेव्हा सुंदरी तेव्हा तेव्हा माय बायको तेव्हा दिसली हा दिसली हा?
अरे बाबा ना राम अरे बरं दिसली भो, चल बरं. या बाय, आता माझ्या मागं गाणं म्हणायचं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी राम.
दिस नाही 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 नाही. तू पाय तेव्हा तेव्हा पाय सुंदरी तेव्हा टाटा तेव्हा टाटा करू राहिली.
अरे हा ना,
अरे टाटा करू अरे टाटा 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 करू राहिली मला तेव्हा नाही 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 हा बघ नाही हा बघ नाही म्हणायचं तेव्हा टाटलं ते सुधरे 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 पाहिलं सुधरे तू इकडे पाय बरं तेव्हा तू इकडे पाय आहे का नाही पाय तू फिरून पाय फिरून पाय फिरून पाय तू फिरून पाय तू फिरून पाय मी इकडे उभं राहतो.
रामकृष्ण हरी कोणाला माझ्या मागं हा बघ म्हण ना तू. अरे काय ताप झाला. रामकृष्ण हरी. बर चाल, गंगूबाईच्या घरी जाऊ. कुठे कुठे?
वय वय फिरून ये फिरून ये तू वय पाहून ये.
चाल चाल तू माझ्या बरोबर चाल ना. माझ
नाही मला नको नेऊ. तू पाय तुला दिसेल पाय. सुधरे इकडून आली इकडून आली इकडून आली तेव्हा टाटा करते. ये बाय ये बाय इकडून ये इकडून ये सुधरे सुधरे तर सुधरे ए सुधरे.
या बाई दुसरा माणूस असताना बाबूराव तुला लावून दिले असते रे, पण मी गावचा सरपंच पडलो, मला लई संयम पाळावा लागतो. त्याला तू मला येडा करून टाकशील. या बाई मी यांना लावून दिल राव तू.
जेवायला घातलं नाही ना म्हणून दिसत आहे.
तेव्हा तेव्हा आता कानात बोलून गेली तेव्हा आता गेली बोलून.
काय बोलली?
तेव्हा का तो जेव का नाही घातलं म्हणून तेव्हा आता बोलून गेली. आता तुला दिसत का बरं नाही?
काय ताप झाला.
मला दिसते मा कानात बोलून जाते. हा सुधरे तेव्हा कानात बोलून गेली.
त्या ती गंगूबाई बी करायला कुलूप लावून जाईल निघून, चालतं तिच्याकडं.
ते इकडे रानात आहे तिच्या.
अरे रानात नाही,
रानातच आहे.
घरी पाहिलं असतं ना.
घरी नसेल ती. तू चाल इकडे चाल तिच्या रोपाच्या रानात, रोपाच्या रानात.
हा रोपाच्या रानात
हा
पुढच्या वर्षी जेव घालशील का?
ते बाय बाबू सुधरे ए सुधरे सुधरे अयो बाबा, ते ती पुढच्या वर्षी जेव घालशील का?
काय झालं काय झालं काय झालं?
अयो बाबू
मग सिंपल प्रश्न होता ना, मग तू हा म्हणला का नाही?
नाही मी काहीच नाही बोल तिला देखील.
आईच्या बावळट निदान हा तर म्हणायचं ना मग.
चल चल
आईचा चिकट बाबूराव म्या पुढच्या वर्षी जेऊ घाल म्हटले मग हा म्हणायचं ना. हा बरं चला बा दिसत असेल मग तू हा का बरं म्हण. ए अरे चाल ना.
ये बाय ये बाय सुंदर बाय, तेव्हा माय बॅग तेव्हा काही टाटा करते बाय.
आईला काय,
सुंदरे पळू नका, तुला एकच सांग, चाल लवकर.
अरे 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 आणि तो दांडा काला घेतला?
एका तिला आणतो आता मी, तिच्या एका दांड्यात नीट करतो आता मा बायकोला.
कोणाला कोणाला कुठे आहे ती?
ते बाय ते बाय समोर ती बाय ती बाय.
आईला काय ताप झाला बुवा आता.
हा चल तू चाल तू चाल
मार भाऊ मार. हे झालं का?
सुंदरे हे बाय एका रट्ट्यात मारील.
बायकोला मारून झालं का?
हा
अरे अरे मला वाटतंय ना शंभर टक्के येडा झाला राव तू, शंभर टक्के.
हाणले की नाही पाय. हा आयाकडे जागा उभी, हा इकडे हा इकडे जागा उभी.
मी काय नाही उद्या भेटेल, मी मी उद्या भेटेल तुला, उद्या उद्या.
हाणू का या बाय दांड्यात नीट कर मा बायकोला.
हाणलं ना आता?
हा
हायला आम्हाला दिसना तुलाच बरं बायको दिसू राहिली, दांड्यानं हाणू राहिला, पागल झाला पागल. आणि माझा एक तास घेतला निष्कारण. चाललो मी.
ए मी काय ते मला जोडी थांब ना.
काय हा का आला येडा व्हायला?
अरे माय बायको इथे राव राव रे. हा हा
भाऊ हात जोडले तो वाले. मी आहे ना त्या गंगूच्या घरी चाललो, तुला भेटायचं असेल तर तिकडे ये, मी चाललो मोटरसायकल.
मला येऊ दे ना, मला येऊ दे ना.
अजिबात नाही यायचं. का आला? यायचं नाही माझ्या बरोबर. हा
अरे परत माय बायको ते बाय ती बाय ती बाय माय बायको आली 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 आली, टाटा करते टाटा करते. हाणली आता त्या पटापट.
ए अरे तो दांडा मोडून जाईल रे.
हा?
मी चाललो भाऊ. ए इथे खटखट मी कनी. ए तू पाया पडतो माझ्या मागे येऊ नको.
ए सरपंच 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 येऊ द्या ना.
तो पाया पडू का? लोक मला दगड हाणतील ना बाबा.
नाही नाही माय बायको सुंदरी, माय बायको सुंदरी सुंदरी सुंदरी
या बाई मी तोंड जोडतो. हा लोक मला दगड हाणतील रे. जाय जाय तिकडे दिसल पाय
माय बायको सुंदरी सुंदरी सरपंच सुंदरी सुंदरी मावाली.
तू सुंदरीचं नाव जर काढलं ना बर का, हे दात आहे ना, हे बत्तीस आहे ना, बत्तीस पैकी आहे ना तीस दात तरी पडेल, तीस दोनच राहतील माझ्याकडून.
कोणा कोण का बरं?
बत्तीस पैकी आहे ना मी तीस पाडील आणि दोनच ठेवील.
पण माय बायको येते ना माझ्याजवळ. हां मला दिसते मला दिसते तुला काय दिसत नाही?
तुला गंग
मला दिसते तुला काय दिसत नाही?
अरे हाच प्रश्न मला पाडला ना बाबा, मला दवाखान्यात जायची वेळ आली हो आता.
हां हा ना
चाल गंगूकडे चाल, ते दांडा दे फेकून, दांडा फेकून दे. चाल मग
सुंदर हा, चाल ना.
चा.
तेव्हा माय बाईक तेव्हा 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 माय बाईक तेव्हा सुंदरे सुंदरे
बाबूराव ए अरे ऐकणार तो पाया पड.
हा सुंदरे.
ए अरे त्या गंगूबाई द्या नाव नको काढून, नाही तर ती लई बेकार बाई आहे ना, ती आहे ना तुला सांडशी फेकून माराय यायची नाही.
हा.
चहा आता काय पण तुला सांडशी फेकून मारेल ना.
हा तेव्हा गुदगुल्या करून गेली तेव्हा तेव्हा सुंदर गुदगुल्या करते तेव्हा
हा गपची बसशील ना. करू करू दे करू दे करू दे. त्या बाई, तिनं तुला गुदगुल्या कर केल्या का तू मला कर वाटल्यास मला कर भाऊ.
नाही को
मग आता काय करतो? हा तिची आठवण आली ना, आता काय सांगा, तिची आठवण आली ना अशी पप्पी घ्यायची तर माझी घे वाटल्यास. मग आता काय सांगावं. पण आई आलं का लक्षात?
सुंदरे अ सुंदरे सुंदरे अ सुंदरे तेव्हा ना सुंदरी मावली माय सुंदरी
आईला कान थोड्या बसायची वेळ आली मग. हे सुंदरी तू आली पप्पी घेत होती का?
तेव्हा गेली ना आता गेली सुंदरी सुंदरी इकडे गेली पाय ना तेव्हा सुंदरी
तू माझी पप्पी घे. अरे जा. अरे
अ, सरपंच बाबूराव काय चाललंय?
अहो गंगूबाई तुमच्या का येत होतो, पण हे बाबूराव मला भेटले तेव्हा हे बाबूराव रस्त्यात भेटले आणि कंप्लीट आहे ना अर्धा पाऊण तास झाला तसं आहे ना. तुम्हाला माहित असेल ना याची बायकोवरून किती आठ महिने झाले ना.
हा
आणि हा काय करू राहिला माहिती आहे का? या बाय आता मी सरपंच माणूस यांना त्यांनी मी याला समजून घेईल, पण अख्खं गाव समजून घेईल का? गाव याला येडं म्हणून राहिलं बर का.
त्यांचं काय म्हणणं आहे त्यांना ते चंद्र
हा?
सुंदरे तेव्हा आता गेली तेव्हा हात लावून गेली आता हात लावून गेली माय बायको.
काय गंगूबाई त्याला भ्रम भ्रम झाला भ्रम.
तेव्हा इकडे गेली माय बायको हात लावून गेली मला तेव्हा अशी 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 हात लावून गेली
त्या पाय
मला हात नका लावू बळाव.
अशी हात लावून गेली.
तुम्ही डोक्यावर पडलेले का हो बाबूराव, का तुमच्या गोळ्या संपल्यात? हा
म्हणजे
नाही नाही नाही
अहो ते बराळाच्या गोळ्या असतात त्या संपलेल्या आहे का तुमच्या?
नाही हो बाय
अहो आता बायको गेली, कोण याला वेळ गोळ्या देत असेल? घरामध्ये काय भाऊ भाऊ द्यायचं खरे राज्य आहे का? आणि आई येते म्हातारी आहे बिचारी, आई असती ना दंडम तर गोळ्या दिल्या असत्या. याच्या डोक्यावर परिणाम झालाय बाया काय
नाही याचा मेंदू आहे ना गुडघ्यात गेलाय बर का.
तेव्हा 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 माई सुंदरी तेव्हा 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 टाटा करते तेव्हा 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 सुंदरे सुंदरे ए सुंदरे तेव्हा तेव्हा तुम्हाला आहे ना त्या कोपऱ्यात उभी
बर का गंगूबाई त्याला त्याला नीट नीट
अहो काय तिथं?
तेव्हा त्या कोपऱ्यात उभी तेव्हा तेव्हा तुम्ही पाहा नको बाई.
काहीच नाही तिथं.
हा
तेव्हा बाय बायको बाय सुंदरी तेव्हा तेव्हा ती टाटा करून राहिली ये ना ये ना.
अहो काहीच नाही बाबूराव तिथं नाहीये तिथं. तर आयुष्याला टाटा करायची वेळ आली ना. काय चाललंय हे? वय पन्नास वय चाललंय तुम्हाला तरी सुधारायचा पत्ता नाही.
अहो
गंगूबाई मध्ये घ्या आणि थोडं शांत होईल तो. मध्ये घ्या सर, मध्ये घ्या. चला या मग.
परत म्हणायचे माझ्या इथं बायको दिसली.
नाही म्हणणार तर काय करत्या, नाही म्हणणार. या बाई मग तुम्ही उपसरपंच का आलाय? आता मी सरपंच ना त्यांनी तुम्हाला सांगू का मी याला काय लाडू गुडी लावू राहिलो? तुला सुंदरी दिसली का मला बायको समज म्हटलं भाऊ, माझी पप्पी घे असं म्हणलो मी याला.
सरपंच तुम्ही का डोक्यावर पडले काय माणसाकडनं पप्प्या घ्यायला?
नाही नाही म्हणजे ते आता ते त्याला
एवढा वाईट दिवस आला, तुमची बायको कुठे गेली?
अहो त्या त्या बाय त्याला गुण यावा का गंगूबाई, त्याला त्या बायकोचा इसर पाडावा म्हणून मी म्हणलो भाऊ तुला बायकोच्या.
तेव्हा कोण तेव्हा गुदगुल्या करते मागू तेव्हा तेव्हा सुंदरी सुंदरे सुंदरे
अहो बाबूराव हे माझं घर आहे, इथं तुमची सुंदरी कुठून येऊन? अहो मला एक सांगा, आता पित्तर करू चालू आहे ती ते आहे ना मी काय असते ती घातली होती का?
नाही घालायलाच कोण नाही ना.
मग हातपाय का खुटले का तुमचे? काहीतरी काय बा- दही भात वगैरे घालायचं ना कावळ्याला, तिला शांत करायचं ना.
अरे मी अहो मला काय माहिती आयो नो मी कायला म्हणते.
अहो नाईन्टी पाहिजे कसं लक्षात राहतं आपल्या.
अहो पती सारखी येऊ राहिली माझ्या ध्यानात मध्ये, इकून येते तिकून येते टाटा करते.
तुम्ही तिला पोटभर खाऊ घाला तेव्हा ती येणार नाही, नाही तुम्हाला अशीच ताण देईन.
नाही ना, काय करावं आता.
गंगूबाई एकदा भेट आ- हात
आता तुम्हाला सांगू का, उद्याची सरपित्री आमुष आहे, पहिले तुम्ही तिला उद्या दही भात लावून द्या.
अ, उद्या आमुष आहे.
अहो मग उद्या द्या ना घालून.
आमुषाचे पित्र घालता का आयो नो मी?
अहो आयो ना मी नाही घातली ना असं समजा तुमच्या घरात बाई नाही, पण उद्या तिला एक घास टाकून द्या, नाही तर तुम्हाला वर्षभर जगू द्यायची नाही.
अहो ती बोकाटी बस मावाले आमुषा तिची घातल्या तिला जेव.
हे बाई हे आगाव आगावपणा लई याचा.
अहो चालतं चालतं, सरपित्रीला घास दिलेला चालतो.
नाही नका नका नको गंगूबाई, तू काही नको सांगू मला आयडिया असं. हा.
अरे बाबूराव एक काम करा सरपंच, याला की नाही ना एखाद्या येड्याच्या हॉस्पिटल
हं.
तेव्हा तेव्हा ए सुधरे सुधरे चाल इकडे पुढे ये पुढे.
मध्ये ऐका ना सरपंच, गावातल्या लोकांना येडं लागायला बसलं याला बघून, ज्यांचे बायका मेलेल्या आहेत ना ते याच्या मागं पळती बावच्या वेळेला, त्यामध्ये माई बायको
अहो गंगूबाई मला लागायचं वेळ, मला एक तासापासून लावून धरलं होते ने.
हा तुम्ही नाही असं काही नाही, पण अजून जास्त व्हायला असं मला म्हणायचं. एक काम करा, याला पहिले ठाण्याचं हॉस्पिटल आहे तिथे घेऊन जा पहिले. आणि तुम्हाला माहिती का एक महत्वाचं, जे येड्याच्या हॉस्पिटलमध्ये नेऊन घाला ना तिथून निघताना चादर बी भेटत असती, म्हणजे तुम्ही जर नेऊन घातलं तुम्हाला एक चादर भेटन घरी झोपायला, घेऊन जावा याला
मला काय अहो मला टाणायला काल नाही तर मला काय झालंय तरी, मला फक्त माझी बायको दिसते.
येड्याचं हॉस्पिटल बघा एखादं मेंटल, आणि पहिले नेऊन घाला ना तर अख्खं गाव येडं होईल याच्या पायी. आणि काय बायको बायको तिथं म्हणा एखादी करून देते ना येडी मांडी असं
हं. बरं मी तुमच्याकडे कशासाठी आलो होतो? परवाच्या दिवशी ग्रामसभा ठेवले, ग्रामसभा ठेवले, हजर राहा
कशाला? बरं हा मी येऊन जाईन,
अरे तिकडे जाळ करे तो आग्रा. सुधरे काय करू राहिली?
ग्रामसभेला या मग. हा
मी ग्रामसभेला येईन पहिले गावातून काढा गाडीचा खर्च मी देते, पण पहिले जाऊ द्या.
ये पाहिले का माई बायको काय? या माई बायको या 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 बाई इकडे बसली बा.
अहो तुमची बायको माझ्या घरात कशाची?
तेव्हा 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 दिसते.
अहो कोणीच नाही तिकडं.
अहो माई बायको आहे सुधरी.
अहो त्या गोण्या आमच्या खताच्या.
आईला.
अहो सरपंच मारू नका सरपंच, हे सरपंच आहे का?
यो बाबू तू आईला. यो बाबू रे.
सरपंच मारू नका.
यो बाबा यो बाबा
अहो मरण होते बायको नंतर त्याचा नंबर लागायचा, जावा त्याला घेऊन जा.
यो बाबा यो बाबा रे तू आई.
अहो सरपंच आधीच त्याचा पाठाड मध्ये पोट पुढे कुठं उद्योग घालता, कुठून तरी मरत दोन एक किती तरी सरळ होईल.
यो बाबा या यो बाबा या
गंगूबाई एक काम करा ना,
इकडं कुठं चालले?
या बाबा याला सोडायला लावा ना, याला
अहो सर
चहा बनवा ना, चहा
सोडायला लावा ना, याला सोडा ना.
नाही नाही त्याला बाहेर जाऊन नाईन्टी पाजा. दूध संपलं माझ्या तर गॅस बी संपलं, तुम्ही याला पहिले बाहेर काढा याला बाहेर जाओ तुम्ही,
चहा बनवा ना.
माई सुधरी कुठे?
तुमची सुंदर तिकडे घरी जाऊन पा. माझ्या इथं कुठं चालला घरामध्ये?
माई सुधरी
काय डोक्याला ताण आहे बाई.
गाडी बसता येईल की व्यवस्थित?
बसला.
बस.
पायी पायी घेऊन जा, गाडीवर उडी मारीन ते, गाडीवर उडी मारा पायी पायी घेऊन जा.
हा बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा महामंडळाच्या बसने घेऊन जा, कंडक्टर सांभाळू लागल जावा. आधी कंडक्टर बाया असलं तर घेऊन नका.
तेव्हा ये बाई, बाई, ए, ये बाई, ए, माई सुधरी चालली बाई ना. ए, अरे त्या बाई ना, ए, अरे त्या बाई ना.
ए, ए, जेवायचा नालायक ये. तू तो आला छाताड जोडायचा का माझं जोडू राहिला?
तुला दाखवू राहिले बाई बायको, मग तुला सांगत होतो मी.
माय छाताड जोडितो का? आईला मला मागच्या वर्षी अटॅक येऊन जायले, तो छाताड जोड ना.
अरे रे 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 ये ये ये.
बाबूराव तुमची बायको मेली हो, उद्या आमुषा आहे, तिला दही भात काहीतरी कावळ्याला द्या थोडासा दाना, वर्षभर ती तुम्हाला सुखात खाऊ देईन, नाहीतर
गंगूबाई अहो बायको बायको मेली हे मानायलाच तयार नाही तो.
जशी बायको गारा गारा त्याच्याजवळ हिंडायची ना दिवसभर रानात भास, त्याला तोच भास आहे.
तुम्ही हो, कावळ्याला खाऊ घास खाऊ घाला तरच ती तुम्हाला सुखात जगू देईल. तुम्ही इथून जा.
बरं मी काय आणतोय, तुमच्या काय का दही भात?
हा. नाही नाही, आता मला कसं नसं चालत तो जावा.
ग- गंगूबाई ए मी काय म्हणतो, परवाच्या परवाच्या दिवशी ग्रामसभा आहे ना, ती तुम्ही निपटून घ्या.
नाही नाही तसं नाही. एक
याला मी डायरेक्ट ठाण्याला घेऊन जातो
थांबा दोन.
घेऊन जा.
आणि तिला आहे ना याच्याजवळ आठ दिवस थांबवतो.
तू आठ दिवस ते तुम्ही लगे तुमची पंचवर्ष संपूस तर तुम्ही तिकडच राहा, पण याला घेऊन जा इथून.
नाही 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 आठ दिवस थांबतो, ग्रामसभेला मी येणार नाही, कारण याच्यावर लय जीव आहे माझावाला.
कायम सरा, कायम सरा
हा जागला.
तुमच्या.
जावा तुम्ही मी नाकलीचे.
चल गाडीत नीट बसशील ना आता? चल. आईला माझं छातर ते जाम करून टाकलं.
गावाला सांगून आहे ना याच्या त्या सबसिडी मधले पैसे काढून त्याच्या बायकोला उद्या जेवू घालून द्यावं लागेल, नाही तर याला आयुष्यभर त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. बाया काय पागल केलं काय बी. यांच्या मरायला बायका माझ्या घरात कुठे येते? आता मला भीती वाटायला लागली घरात जायची. तर त्याची मरायला बायको माझ्या घरात कुठून येईल? हा त्याचा मकर भीती वाटली, कुठे बसेल म्हणत होता तो. हा मला काय आंधळ्यावानी गंमत झाली. कुठं बाई आहे इथं? पागलच आहे मी, पागल व्हायची. जाते बाई मी घरात.